पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फारकत घेत uddhav thackeray मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले. त्यांनी महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि आम्हाला मार्ग मोकळा आहे असं सांगितलं. साहजिकच हिंदुत्ववादी मतदारांना त्यांचा हा निर्णय काही पटला नाही. त्यामुळे काही काळ uddhav thackerayंनी आमचं हिंदुत्व हे कसं वेगळं आहे हे पटवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात देण्यात त्यांना अपयश येऊ लागलं. उद्धव ठाकरेंनी बाहेरून पक्षात बोलवलेल्या सुषमा अंधारेंमुळे तर त्यांच्यावर आणखीन टीका होऊ लागली. सोशल मीडियावर सुषमा अंधारेंचे व्हिडिओ दाखवून उद्धव ठाकरेंना जाब विचारण्यात आला. या सगळ्यात हिंदू मतदार हा शिवसेना uddhav thackeray गटावर नाराज होता हे पुरतं स्पष्ट झालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मुस्लिम मतांची स्पेस शोधण्याचा प्रयत्न केला. एक घटना काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनावर घडली आहे, जाणून घेऊ या व्हिडिओतून. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. उद्धव ठाकरेंनी मुस्लिम मतांची स्पेस शोधण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनावर झालेली बैठक. या बैठकीला मुसलमानांचे नेते उपस्थित होते. dadar चं shiv sena bhavan आजही उद्धव ठाकरेंच्या शिवाई ट्रस्टकडेच आहे. एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांचा सन्मान राखून त्यावर दावा केलेला नाही. हे shiv sena bhavan महाराष्ट्राच्या एका मोठ्या इतिहासाची साक्षही मानलं जातं. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भव्य फोटो आहे. सामान्य शिवसैनिक असो वा मुंबईकर, इथून जाताना या शिवसेनेच्या भव्य वास्तूकडे नजर फिरवताना मराठी माणसाचं ऊर भरून येतं. याच शिवसेना भवनानं मुंबईतील दंगली असो वा अन्य कुठलंही संकट असो कायम आशा दाखवली. याच शिवसेना भवनात उद्धव ठाकरेंनी मतांची गोळाबेरीज आणि कथित सोशल इंजिनिअरिंग साधण्यासाठी ही बैठक बोलावली होती. यावेळी uddhav thackeray काय बोलणार याकडे उपस्थित मुस्लिम नेत्यांचं लक्ष होतं. ठाकरे म्हणाले, जे झालं गेलं ते आता तुम्ही विसरून जा आणि मत आता माझ्या झोळीत टाका. ठाकरेंचं या आशयाचं वक्तव्य होतं. uddhav thackeray Modi विरोध हा मुस्लिम मतांचं राजकारण करण्यासाठी दाखवत आहेत का असाही प्रश्न पडतो. काही दिवसांपूर्वी ज्यांच्यासोबत ठाकरे सत्तेत होते आता त्यांना विरोध करत आहेत आणि झालं गेलं विसरून जा असा आर्जव ते मुस्लिम नेत्यांपुढे करत आहेत. balasaheb thakre म्हणायचे, बाबरी जर शिवसैनिकांनी पाडली तर मला त्यांचा अभिमान आहे. बाळासाहेबांचे हे शब्द विसरायचे का? मला माझी शिवसेना काँग्रेससोबत न्यायची झाल्यास मी माझं दुकान बंद करेन असं म्हणणाऱ्या बाळासाहेबांना विसरायचं का असाही प्रश्न पडतो. uddhav thackeray अशी जी मूळ शिवसेना होती त्याच्या विचारापासून फारकत का घेऊ लागलेत याची कारणंही जाणून घेऊयात. शिवसेना या नावाचा इतिहास मराठीशी जितका जोडला गेला आहे त्याहून तो हिंदुत्वाशी तितकाच जोडला गेला आहे. भाजपसोबत युती झाल्यानंतर राम मंदिर आंदोलनात शिवसेना भाजप महाराष्ट्रात प्रखर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून उदयास आले.
मतदारांनीही बाळासाहेब, प्रमोद महाजन, अटल बिहारी वाजपेयी आणि गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाला भरभरून पाठिंबा दिला. उद्धव ठाकरेंना हे जाणीवपूर्वक विसरायचं आहे. सुडो सेक्युलर पक्षाशी हातमिळवणी करून uddhav thackeray महाराष्ट्रात बेरजेचं राजकारण करू पाहत आहेत, जे त्यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकाळात केलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना घेऊन सरकार स्थापन केलं. ठाकरेंना अद्याप हाच फॉर्म्युला राजकारणातील यशासाठी आणि तग धरून राहण्यासाठी महत्त्वाचा वाटतो. मात्र त्यांचे सर्वात मोठे विरोधक आणि चाणाक्ष राजकारणी असलेल्या भाजपातील नेत्यांनी त्यांच्या मित्रांनाही सुरुंग लावला. sharad pawarांकडे आता पक्षही उरला नाही. उरल्या सुरल्या आमदारांना आणि नेत्यांना घेऊन ते पुन्हा सत्ता स्थापन करू शकतील या स्थितीत नाहीत. ठाकरेंमुळे sharad pawarांनाही फटका बसला. अजित पवार मोदींच्या नेतृत्वात महायुतीत येऊन थांबले. एकनाथ शिंदे तर यापूर्वीच ठाकरेंचे सरकार कोसळून महायुतीत सामील झाले. त्यांच्याकडे शिवसेना हा पक्ष देखील आला. आणि राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसमधील अंतर्गत वाद काही नव्याने सांगायला नकोच. या सर्व लढाईत ठाकरेंना आता तग धरून राहावं लागणार असल्यानं त्यांची ही तळमळ सुरू आहे. काँग्रेस आणि पवार गटासोबत गेल्याने ठाकरेंना मुस्लिम मतं मिळतील का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. कारण मुस्लिम मतदारांनी आपला कौल हा MIMच्या पारड्यात टाकला. ठाकरेंपेक्षा बरी अवस्था ही प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची आहे. कारण जी मुस्लिम आणि भाजप विरोधी मतं मिळवण्याच्या प्रयत्नात ते आहेत. सहज वंचितला ते मिळून जातात. मुस्लिम मतांचे लांगुलचालन केलं, त्यांना मतदारांनी काय धडा शिकवला हे सपा, काँग्रेस, तृणमूल या पक्षांच्या उदाहरणावरून दिसून येईल. उद्धव ठाकरेंना केवळ मुस्लिम मतांवर या निवडणुकीत तरता येणार आहे का, तर त्याचं उत्तरही नाहीच असं आहे. ठाकरेंना नवमतदारांना साद घालण्याची संधी होती, मात्र तीही त्यांनी गमावली. युवा सेनेच्या माध्यमातून अधिकाधिक तरुण जोडता येणं शक्य होतं, मात्र मूळ शिवसेनेतच पडलेल्या फुटीनंतर युवा सेना ही शिंदेच्या शिवसेनेकडे गेली. उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरेंनी जोपर्यंत युवा सेना सांभाळली तोपर्यंत केवळ पदासाठी झालेली लॉबिंग आणि राजकारणच तरुणांनी तिथं पाहिलं. रोजगाराचा प्रश्न असो वा विद्यार्थ्यांचे प्रश्न तडीस लावून देता येण्यासारखं होतं, मात्र दोन्ही ठाकरेंनी युथ विंगही नीट सांभाळता आली नाही. परिणामी हा नवमतदार भाजपकडे आणि काहीसा मनसेकडे वळू लागला. याशिवाय याच तरुणाला आकर्षित करणाऱ्या प्रकल्प, पायाभूत सुविधा, मेट्रो या सगळ्यांना कथित पर्यावरणवादाच्या मदतीनं विरोध केला. खऱ्या मुंबईकर तरुणांचे प्रश्न कधी युवा सेनेत समजून घेण्यात आलेच नाही. ठाकरेंच्या शिवसेनेकडे 30 वर्ष आशियातील सर्वात श्रीमंत मुंबई महापालिका होती, मात्र दाखवता येईल असं एकही काम त्यांना करता आलं नाही. उलट याच 30 वर्षात जागेचे भाव हे गगनाला भिडले आणि बाळासाहेबांनी कमावलेला मराठी माणूस मुंबई बाहेर कल्याण, डोंबिवली, पनवेलकडे फेकला गेला. रस्ते, पाणी, आरोग्य या प्रश्नांवरच प्रामाणिकपणे काम केलं असतं तर हा मुंबईकर मतदार उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांची पुण्याई म्हणून आजन्म टिकवता आला असता. मात्र आज परिस्थिती नेमकी उलटी आहे. बाळासाहेबांनी आयुष्यभर ज्यांच्या विरोधात लढा दिला त्यांच्या पुढे मतांसाठी उद्धव ठाकरेंना झुकावं लागत आहे. ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याचाही सन्मान मिळाला, मात्र या काळात जगावर कोरोनाचं सावट आलं. या काळातही उद्धव ठाकरेंवर भ्रष्टाचाराचे आरोप भाजप आणि विरोधी पक्षाने केले. काँग्रेसचे महापालिकेतील विरोधी पक्षनेते रवी राजा आहेत, यांनीही uddhav thackeray सत्तेत असताना त्यांच्या महापालिकेतील नेत्यांवर आरोप केले होते. ठाकरे मुस्लिम नेत्यांपुढे मतांची झोळी पुढे करत आहेत आणि त्यांना मागचं झालं गेलं विसरा असं सांगू इच्छित आहेत. मात्र काही गोष्टी या न विसरता येण्यासारख्या असतात. शिवसेनेकडे असलेली हिंदुत्वाची कमान जी बाळासाहेबांनी आजवर जपली ती विसरता येणार आहे का? सत्तेसाठी आणि पॉलिटिकल स्पेस शोधण्याचा उद्धव ठाकरेंचा हा केविलवाणा प्रयत्न तरी करत नाहीत ना? तुम्हाला काय वाटतं? त्या बाळासाहेबांच्या त्या शिवसेनेचं काय, असाही प्रश्न उपस्थित राहतो. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.